पंढरीची वारी म्हणजे वारकरी लोकांची पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालत जाणारी यात्रा. वारी मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने काढली जाते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांनी या परंपरेला खूप महत्त्व दिले. त्यांच्या पालख्या आळंदी आणि देहू येथून पंढरपूरला नेल्या जातात. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठल पंत यांनी आषाढ आणि कार्तिक महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी ही वारी सुरू केली. वारीमध्ये विठ्ठलाची भक्ती, कीर्तन, भजन आणि रिंगण यामधून विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करतात. अशाच एका विठ्ठल भक्ताला वारीत सामील व्हायचं असतं, पण कामाच्या संसाराच्या व्यापामुळे त्याला वारीत सामील होता येत नाही. मग त्याची भक्ती फळाला येते आणि त्याच्या घरीच विठ्ठलाचे दर्शन होते. कसे ते पुढील कवितेतून ऐका. मला आषाढी एकादशीच्या निमित्ताने सुचलेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे माझा विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल तू माझा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल तू माझा विठ्ठल, ध्यानी मनी रूप तुझे आहे पांडुरंगा, भक्तीत बुडालो दंग झालो या मृदंगा. आस तुझ्या दर्शनाची लागे श्रीरंगा, भजन कीर्तनी दंग झालो पांडुरंगा, भजनी कीर्तनी दंग झालो पांडुरंगा. देहू आळंदीची वाटे पाहावी ती वारी, टाळ चिपळ्या मृदंगाची धुंदी चढे न्यारी. डोईवर तुळस मुखी नाम तुझे हरी, देहभान विसरून भजनी नाचे वारकरी. चंद्रभागे काठी जीव अडके अभंगा, कसा येऊ पंढरीला सांग पांडुरंगा, कसा येऊ पंढरीला सांग पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल तू माझा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल तू माझा विठ्ठल. विटेवरी उभे आहे विठू रखुमाई, तसे रूप तुझे हरी बाप आणि आई. विटेवर उभे आहे विठू रखुमाई, तसे रूप तुझे हरी बाप आणि आई. माय बापा आशीर्वाद त्याला तोड नाही, घराचीच आता वारी मला पंढरीला नेई. जीवनाचा भार झाला हलका श्रीरंगा, शिवार माझे आता तीर चंद्रभागा, शिवार माझे आता तीर चंद्रभागा.
अशा रीतीने त्या भक्ताला विठ्ठलाचं दर्शन आपल्या माता पित्यामध्येच घडतं. विठ्ठल तेथेच प्रसन्न होतो. ही कविता श्री विठ्ठलाचे भक्त नक्कीच लाईक करतील.